Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हे मोदक पहा काय मस्त झालेत, पेढ्यापेक्षाही मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणारे. जेव्हा मी हे मोदक घरातल्यांना खायला दिले तेव्हा सर्वांना या मोदकाची चव खूप आवडली, पण कोणाच्याही लक्षात आलं नाही की हे मोदक मी कशापासून बनवलेत. तसंच तुम्हीसुद्धा या मोदकाला रव्याचे मोदक अजिबात समजू नका, कारण हे मोदक बनवताना मी ना रवा वापरलाय, ना बेसन पीठ, ना तांदळाचं पीठ, ना गव्हाचं पीठ, तरीसुद्धा मोदक पहा काय मस्त झालेत. आता लवकरच आपल्या सर्वांच्या घरामध्ये बाप्पाचं आगमन होणार आहे, तर बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण रोज वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतो. तर त्यातलाच एक प्रकार मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो म्हणजे पोह्याचे मोदक. आता सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये स्वच्छ चाळून निवडून घेतलेले पोहे टाकायचे. आता गॅसची फ्लेम चालू करायची. फ्लेम मिडियम ठेवून हे पोहे आपल्याला असे सतत हलवून मिडियम गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे. पोहे भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनिटांमध्ये मिडियम गॅसवरती आपले पोहे खमंग भाजले जातात. कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे आपण घरामध्ये वापरतो त्याच पोह्याचा इथे मी वापर केला आहे. आता इथे मला पोहे भाजता भाजता 4 मिनिटे झालेत आणि तुम्ही पाहू शकता पोह्याचा हलकासा रंग बदलला आहे आणि पोहे भाजल्यानंतर मस्त फुलून आले, छान कुरकुरीत झालेत. अशा प्रकारे आपल्याला पोहे खमंग भाजून घ्यायचे आहेत. आता पोहे आपले छान भाजले तर लगेच गॅस बंद करायचा आणि पोहे थंड होण्यासाठी एका दुसऱ्या भांड्यामध्ये किंवा ताटलीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता पोहे चांगले थंड झाले की लगेच एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत, कारण हे पोहे आता मिक्सरला आपल्याला बारीक दळून घ्यायचे आहेत. आता झाकण लावून मिक्सरला पोहे आपण बारीक दळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता पोह्याचं छान बारीक असं पीठ तयार झालं आहे. हे पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची गरज नाही, कारण मिक्सरला पोहे लगेच बारीक होतात आणि छान असं पीठ त्याचं तयार होतं. आता या पिठामध्ये लगेच आपल्याला पाव कप गूळ घालायचा आहे. तर गूळ थोडासा आपल्याला बारीक करून यामध्ये घालायचा आहे. 1 कप पोह्यासाठी इथे मी पाव कप गूळ वापरला आहे, कारण दळल्यानंतर पहा पीठ थोडंसं कमी झालेलं आहे, तर इतक्या पिठासाठी पाव कप गूळ इतका पुरेसा होतो. पण तुम्हाला यापेक्षा गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे अर्धा कप गूळ देखील वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 बदाम देखील घालायचे आहेत. काजू बदाम घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण काजू बदाममुळे या मोदकाला चव छान येते म्हणून मी घातलेत. आता 3 विलायची आपल्याला यामध्ये बारीक कुटून घालायची आहे. अख्खी विलायचीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मला असं वाटलं की गुळामुळे कदाचित विलायची बारीक होणार नाही म्हणून मी कुटून घातली आहे. आता झाकण लावून परत मिश्रण आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं छान एकजीव झालं आहे. आता लगेच यामध्ये आपल्याला 2 चमचे वितळलेलं साजूक तूप घालायचं आहे. तूप आपल्याला फक्त वितळून घ्यायचं आहे, कडकडीत गरम करून घ्यायची अजिबात गरज नाही. आता हे घातलेलं तूप आपल्याला यामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तुपामुळे या मोदकाला स्वाद खूप छान येतो. आणि हे जे मिश्रण आहे थोडंसं मोकळं झालेलं आहे, हे मिश्रण बाइंड व्हायलासुद्धा तुपाची चांगली मदत होते, म्हणून आपण यामध्ये फक्त 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता घातलेलं तूप या मिश्रणामध्ये छान मिक्स झाले. अशी मूठ वळली की बऱ्यापैकी आपली मूठ वळली जाते. आता या मिश्रणाला आपल्याला मळून घ्यायचे. तर इथे मी पाव कप दूध घेतलं आहे. इतकं दूध आपल्याला लागणार नाही, अगदी थोडं थोडं म्हणजे एक एक चमचा दूध घालून हे मिश्रण आपल्याला चांगलं घट्टसर मळून घ्यायचं आहे. पीठ जर तुम्ही थोडं पातळ केलं तर मोदकाला कळ्या चांगल्या पडणार नाहीत, म्हणून आपल्याला थोडंसं घट्टसरच हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. आता असंच आपल्याला यामध्ये थोडं थोडं दूध घालून याला चांगलं घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पीठ मी छान घट्टसर मळून घेतलं आहे. हे मळण्यासाठी इथे मला 3 ते 4 चमचे इतकं दूध लागलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता पाव कप दुधामधलं इतकं दूध शिल्लक राहिलं आहे. आता दूध आपण बाजूला ठेवूया आणि हात स्वच्छ करून लगेच मोदक बनवायला घेऊयात. तर इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे. माझा साचा थोडासा मोठा आहे, 3 पाकळ्यावाला, 2 पाकळ्याचा सुद्धा मोदक साचा असू शकतो. आता या साच्याला तूप लावायची गरज नाही, फक्त मोदक छान दिसावं म्हणून यासाठी यामध्ये आपल्याला थोडेसे पिस्त्याचे काप टाकायचे. आता अशा प्रकारे थोडं थोडं मिश्रण यामध्ये दाबून भरून घ्यायचे. मिश्रणाला पहा चांगलं दाबायचं आहे, म्हणजे मोदक आपला छान कळीदार आणि सुबक दिसतो. हे मोदक बनवताना मिश्रण जर कोरडं झालं तर परत एखादा चमचा या मिश्रणामध्ये तुम्ही दूध टाकून याला मळून घेऊ शकता आणि परत यापासून मोदक तयार करू शकता. आता पहा हे मिश्रण मी छान दाबून यामध्ये भरले. आता वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला थोडासा असा साचा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे मोदकाचं टोक आहे ते छान आणीदार बनतं. आता आपण साचा उघडूया. तर तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपला सुबक आणि सुंदर असा मोदक तयार झाला आहे. आणि याच्या कळ्यासुद्धा तुम्ही पाहू शकता खूप मस्त तयार झालेल्या आहेत. अगदी उठून आपला हा मोदक दिसतोय. आता अशाच प्रकारे आपण काय करायचं की राहिलेले सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 5 मोठ्या साईजचे मोदक तयार होतात. तर पहा खूप सुंदर आपले हे मोदक तयार झालेत. साचा जर लहान असेल तर यापेक्षासुद्धा जास्त मोदक तुमचे बनू शकतात. तर नक्की एकदा ट्राय करून पहा, हे मोदक चवीला खूप टेस्टी लागतात. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशाच छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.